नमस्कार मित्रांनो, टोकन करताना कोणकोणत्या अडचणी आपल्याला येऊ शकतात याच्याबद्दल आज बोलणार आहे. तर मित्रांनो, बरेच शेतकरी यावर्षी टोकन पद्धतीने सोयाबीनची लागवड करणार आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास करून आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामधील सर्वात महत्त्वाचं म्हणजे दातामध्ये चिखल अडकणे. टोकन करताना जमिनीमध्ये जास्त ओल असेल तर अशा ठिकाणी मशीन व्यवस्थित चालत नाही, म्हणजे दातामध्ये चिखल वारंवार अडकत राहतो. तर अशामध्ये आपल्याला मशीन चालवायची नाही. साधारण वरचा जो थर आहे जमिनीचा, साधारण 2 इंच वरचा थर जे आहे आपल्याला कोरडा झालेला पाहिजे, तेव्हाच ही मशीन जी आहे व्यवस्थितरित्या चालते. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे या मशीनला एक मागे चक्का असतो, जे की माती बुजवण्याचं काम करतो. ते आपल्याला या ठिकाणी चक्का काढायचा आहे. चक्का नाही लावला तरी बियाणं जे आहे ते आपोआप बुजले जाते. म्हणून जे चक्का असते माती बुजवायचा, ते चक्का काढायचा आहे, कारण की त्याच्यामुळे मशीन थोडीशी हलकी जाते आणि त्याचबरोबर ढकलायसुद्धा सोपं जाते. मशीन ढकलताना शेवटी आपल्याला दातं संपूर्ण दातं चेक करायचे आहे. कोणत्या दातामध्ये चिखल अडकला असेल तर ते आपल्याला प्रत्येक वेळेस या टोकाला आणि त्या टोकाला आपल्याला दातं हे चेक करायचे आहेत टोकन मशीनचे. जे शेतकरी प्लेन जमिनीवर टोकन करणार आहेत त्यांच्यासाठी सुरुवातीला आपल्याला सऱ्या मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे काकरी मारून घ्यायची आहेत, त्यानंतर आपल्याला टोकन करायचे आहे. जे शेतकरी काकरी मारल्याबरोबर टोकन करतील त्यांच्या मशीनमध्ये 100% चिखल अडकणार आहे, कारण की जशी आपण काकरी करू त्या ठिकाणून ओली माती बाहेर पडते आणि अशा ठिकाणी आपली मशीन व्यवस्थित चालत नाही. ज्यांना प्लेन जमिनीवर टोकन करायचे आहे त्यांनी सकाळी लवकर येऊन काकरी मारायची शेतामध्ये आणि त्यानंतर साधारण 11च्या पुढे म्हणजेच 11-12च्या पुढे आपल्याला मशीनद्वारे हे टोकन करायचे आहे. म्हणजेच आपल्याला कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम जे आहे मशीनमध्ये चिखल अडकणे असा प्रॉब्लेम आपल्याला बिलकुल या ठिकाणी जाणार नाही. टोकन मशीनमध्ये असा एक प्रॉब्लेम आपल्याला जाणवेल की काही ठिकाणी बियाणे पडत आहे आणि काही ठिकाणी बियाणे पडत नाही. तर अशा ठिकाणी आपल्याला जी आपली व्हील आहे त्याच्यामध्ये चंद्राची कोर व्यवस्थितरित्या बसलेली आहे का, किंवा दोन्ही व्हीला आपल्या त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या बसलेल्या आहेत का, हे आपण सुरुवातीला चेक करून घ्यावे. बरेच वेळा असे सुद्धा जाणवेल की काही ठिकाणी बियाणे आपल्याला फुटताना दिसतात. अशामध्ये आपल्याला जी आपली व्हील आहे ती सुरुवातीला आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यानंतर जी आपली चंद्राची कोर जी आहे ती व्यवस्थितरित्या बसली का हे आपल्याला पाहायचं आहे, कारण की चंद्राची कोर नसेल तर बियाणेसुद्धा फुटू शकते, कारण की त्याच्यामध्ये जर एखादी फुटक्या जर दाणा जर अडकला तर अशा ठिकाणी त्या ठिकाणी बियाणे ही मशीन फुटू शकते. त्याच्यामुळे चंद्राची कोर व्यवस्थितरित्या बसलेली आहे का ही सुद्धा आपल्याला चेक करायचं आहे. मशीन चालवताना एकदम धावत पळत मशीन चालवायची नाही, कारण की मशीन ही प्लास्टिकची असते आणि त्याचा जे गिअरसुद्धा आहे ते प्लास्टिकचा असतो. अशामध्ये जर आपण एकदम पळत पळत जर मशीन चालवली आणि कुठं जर मशीन अडकली तर अशामध्ये आपला मशीनचा गिअर जे आहे प्लास्टिकचा तो मोडू शकतो आणि अशामध्ये आपली मशीन खराब होऊ शकते. म्हणून मशीन चालवताना एकदम सावधगिरीने मशीन चालवली पाहिजे. एखाद्या वेळेस जर मशीन हार्ड जात असेल ढकलण्यासाठी तर त्याच्यामध्ये आपल्याला मशीन थांबवायची आहे आणि काय प्रॉब्लेम आहे मशीनमध्ये हे आपल्याला पाहायचं आहे, कारण की जर हार्ड मशीन आपण तसेच ढकलत राहिली तर मशीन 100% खराब होणार म्हणजे होणार.
माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि इतर मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि जे शेतकरी चॅनलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की अशीच नवनवीन माहिती आपण आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून इतर शेतकऱ्यांना देत असतो. कारण की ही जी माहिती आहे आपल्याला बाकी कोणी सांगणार नाही, कारण की याच्यामध्ये आपण अनुभव घेतलेला आहे आणि बरेच शेतकऱ्यांना याचा फायदासुद्धा होणार आहे.